श्री गणेश विसर्जन 9 सप्टेंबर रोजी होत आहे. विसर्जन मिरवणुकीत अग्रस्थानी लाकडीचा गणपती, त्यानंतर तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ व राणा गणेश मंडळ असतात. त्यानंतरच्या क्रमवारीसाठी 3 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास आदित्य शर्मा बालकांनी प्लास्टिकच्या भरणीतून गणेश मंडळाच्या नावाच्या चिठ्ठ्या काढल्या. त्यामध्ये एकूण 28 मंडळे सहभागी झाले होते. KHAMGAON शहर पोलीस स्टेशन हद्दीत 17 मंडळे तर शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत 11 मंडळांचा समावेश आहे. भुसावळ चौकातून जय भवानी गणेश मंडळ व राष्ट्रीय गणेश मंडळ मिरवणुकीत सहभागी होणार आहे. यावेळी शहर पोलीस स्टेशनच्या आवारात अपर पोलीस अधीक्षक DYSP Amol Koli, police स्टेशनचे निरीक्षक प्रदीप त्रिभुवन, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अरुण परदेशी, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, किशोर आप्पा भोसलेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी ॲडव्होकेट अमोल अंधारे आणि माजी आमदार दिलीप कुमार सानंदाने आपले मनोगत व्यक्त करून सूचना मांडल्या. यावेळी DYSP कोळी यांनी सूचना दिल्यात. तसेच अपर पोलीस अधीक्षक KHAMGAON श्रवण दत्त यांनी सर्वांना गणपती उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्यात. तसेच कायद्याचे काटेकोर पालन करण्याची सूचनाही यावेळी दिली.
KHAMGAON शहरच्या परिसरात सर्व गणेश मंडल यांना बोलवून गणेश उत्सव 2022च्या अनुषंगाने विसर्जनच्या दिवशी सर्वांची जे नंबरिंग असतात त्या अनुषंगाने लॉट काढून सर्व गणेश मंडल यांना आपण नंबर दिलेले आहे. जे आपले पारंपरिक मंडल आहे पहिले 4 त्यांना वगळून बाकी इतर 22 मंडलांचे नंबरिंग आज करण्यात आलेले आहे.
काय आवाहन करणार नागरिकांना?
सर्व नागरिकांना त्याचबरोबर गणेश मंडलचे सदस्य आणि आयोजकांना आमची एवढीच विनंती आणि आव्हान आहे की हा गणेश उत्सव 2022 कोविडच्या नंतर 2 वर्षानंतर येत आहे, तर सर्वांनी पूर्ण उल्हास आणि उत्साहाने साजरा करा. पोलीस विभाग सर्व नागरिकांचे सोबत आणि त्यांच्यासाठी उभे आहे. कुठल्याही प्रकारचा आपण याच्यामध्ये अनुचित घटना होऊ नये याची आम्ही पूर्ण काळजी घेत आहे. त्याचबरोबर सर्व नागरिकांना आणि मंडळाचे जे मेंबर्स आणि आयोजक आहेत त्यांना ही आवाहन करण्यात येत आहे की आपले आपले जे काही मंडळ आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा म्हणजे पूर्ण हा गणेश उत्सव चांगल्याप्रमाणे आपण साजरा करावा. कोणतीही आपल्याला अडीअडचण असेल तर पोलीस विभागाची नक्की आपण सहायता घ्यावी आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित घटना घडू नये यासाठी पूर्ण आमच्या सहकार्य करावा.
याबाबत काही डीजेसाठी काही निबंध लागले झाले?
डीजेचे ते आपल्याकडे जिल्हाधिकारी साहेबांचे आदेश आहे, त्या अनुषंगाने डीजेचा जे वापर आहे त्यावर बंदी आहे. आपण सर्व मंडळांना हेच आवाहन करतो की मोठी आवाजामुळे आजारी लोक, जे सिनियर सिटीजन आहे, प्रेग्नेंट महिला आहे आणि लहान बाळ आहे, त्यांचे आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. मग याची दक्षता घेऊन आपला उत्सव साजरा करताना कोणालाही आपल्याकडून काही त्रास होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि शासन त्याचबरोबर मान्य सर्वोच्च न्यायालयाचे जे काही नियम आहेत त्याचा पालन करावा एवढीच विनंती करतो.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.